विटा नगरपालिकेवर तुमची चाळीस वर्ष झाली सत्ता आहे. त्यातील ज्यांनी वीस वर्ष पालिकेचा कारभार केला त्यांना तुम्हीच लपवून ठेवले, त्यांचा फोटोही बारका लावला. त्याचे कारण विटेकर जनतेलाही माहिती आहे. गेल्या चाळीस पन्नास वर्षात या शहरात एकही दर्जेदार हॉस्पिटल तुम्हाला उभे करता आले नाही, अशी घणाघाती टीका आमदार suhas babar यांनी केली. हनुमंतनगर येथे विटा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन आणि चार मधील शिवसेना उमेदवार रसिका प्रकाश सपकाळ, श्रीकांत शंकरराव साळुंखे, रुपाली श्रीमंत मेटकरी आणि सुरेश शंकर पवार यांच्या प्रचारार्थ सभेत ते बोलत होते.
दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र आलोय. प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक चार या दोन्हीच्या संयुक्त मिटिंगसाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र आलोय. शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ काजल संजय मेहत्रे, प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार सौ रसिका सपकाळ, प्रभाग क्रमांक तीनचे दुसरे उमेदवार श्रीकांत भैया साळुंके, प्रभाग क्रमांक चारच्या उमेदवार आपल्या सौ रुपाली मंथन मेटकरे आणि प्रभाग क्रमांक चारचे दुसरे उमेदवार आमचे सुरेश पवार. या चार उमेदवारांच्या पाच उमेदवारांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलोय. कार्यक्रमासाठी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबासाहेब नाईक साहेब बापू, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय हसनभाई, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेश काका, आमचे सहकारी मित्र अध्यक्ष अमोल मंडले, आदरणीय शिवसेनेचे विटा शहर प्रमुख राजूभाई जाधव, विजय सपकाळ आमचे सहकारी मित्र, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमचे सहकारी नेते सत्यजित पाटील साहेब, किरणराजे पाटील कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित मंडले वस्तीवरचे आणि या सगळ्या परिसरातले माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी आणि खऱ्या अर्थानं या निवडणुकीची धुरा ज्यांच्या हातामध्ये आहे त्या सगळ्या माझ्या माता भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि निवडणुकीचा विजय बापू कधी ठरतो? पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असली की विजय ठरलेला असतो. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या विधानसभा मतदारसंघामध्ये ऐतिहासिक मताधिक्यानं मी विजय झालो होतो. आणि एक दुसरी ऐतिहासिक घटना त्याला घडली होती की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुरुषांपेक्षा महिलांनी जास्त मतदान केलं होतं.
आणि झालेल्या मतामध्ये महिलांच्या साठ सत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान मला झालं असेल असं मला समजून मी चाललं, कारण एवढं प्रचंड मोठं मताधिक्य मला या निमित्ताने मिळालं होतं. आणि आता सुद्धा तीच परिस्थिती आज विटे शहरामध्ये फिरत असताना सगळीकडे जी गोष्ट जाणवते ते एक गोष्ट मात्र अत्यंत प्रामाणिकपणे जाणवते की विटे शहरातल्या लोकांनी आपल्याला सगळ्यांना स्वीकारले. विटे शहरातले लोक सत्तांतराच्या बाजूने झुकलेले आहेत, त्यामुळे निश्चितपणे आपल्याला यश मिळणार हे आत्मविश्वास मात्र माझ्यामध्ये शंभर टक्के आला आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं सामोरं देताना काही गोष्टींचा उल्लेख करणं खूप आवश्यक आहे. मी माझ्या मनोगताच्या सुरुवातीलाच काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना बापू मी अगदी जसं कालही सांगितलं की कुणाची तरी सत्ता संपवायची, कुणाचं तरी कुटुंब ह्या राजकारणातून उद्ध्वस्त करायचं आहे किंवा कुणाला तरी बाजूला ठेवायचं म्हणून मी विधान या नगरपालिकेची निवडणूक करत नाही. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या काही घटना घडल्या, मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनिल भाऊंच्या पश्चात त्या मतदारसंघानं माझ्यावरती प्रचंड प्रेम केलं. माझ्या विजयामध्ये सगळ्यात मोठा वाटा हे विटे शहरातल्या सर्वसामान्य लोकांनी उचलला आणि ती सगळी नैतिक जबाबदारी घेऊन ह्या दोन अडीच वर्षामध्ये आम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करत होतो. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा आणि आधी सुद्धा या शहराला आजपर्यंत आपण जवळपास दोनशे कोटीचा निधी आणण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी यश आले. मी निवडणुकीला सामोरं जात असताना प्रत्येक ठिकाणी केलेल्या कामाचा उल्लेख करून जे काम केलंय ते तुमच्यापर्यंत नेऊन आणि भविष्यामध्ये मला काय करायचं आहे ते सांगूनच मी मतं मागण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. मी कुणालाही कुणावरही टीका टिप्पणी कुणातरी भावनिक आवाहन काहीही न करता माझ्या सत्सत मेंदूला जे स्मरून मला जे जे काम करणं शक्य आहे ते काम करण्याची भूमिका घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. बापू, एक आठवण मला मुद्दाम सांगायची आहे. ह्या दोनशे कोटीच्या कामामध्ये शंभर कोटीच्या आसपास आपले रस्ते आणि गटाराची काम आहे. सत्याऐंशी कोटी रुपयाच्या जवळपास आपलं नळ पाणी पुरवठ्याचं नवीन काम आपलं त्या ठिकाणी सुरू आहे. आणि चाळीस पन्नास वर्ष सत्ता स्वीकारल्यानंतर सुद्धा ज्या ज्या वेळेला मला संधी दिली त्या प्रत्येक वेळेला मी शासनाला काम सुचवत असताना एक सवय लागून गेली. म्हणजे कधी पक्षाच्या कार्यालयातून किंवा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यालयातून फोन आला की विटे शहरासाठी तुम्हाला पाच कोटी देतो, दहा कोटी देतो, पंधरा कोटी देतो, तुम्ही कामं सुचवा. मी प्रत्येक वेळेला प्रभागातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना फोन करायचा आणि काम विचारायचं. मग त्या लोकांनी मला काम सांगायचं, गटर रस्ता, गटर रस्ता.
दुसरं काही काम नाही. मग आता सुद्धा पुन्हा पंधरा कोटी रुपये आणले. विधानसभेच्या अगोदर एक मला वीस कोटी रुपयाचा फंड दिला होता आणि मी ती वीस कोटी आल्यानंतर सुद्धा आमच्या डोक्यात बाकी काय, आम्ही लगेच कार्यकर्त्यांना फोन केला, लगेच कार्यकर्त्यांनी मला उलटा फोन केला, गटर रस्ता, गटर रस्ता. म्हणजे हातून माझ्या घरावर रस्ता तर आत्ता झाला चाळीस वर्षानंतर. चाळीस वर्ष सत्ता झाल्यानंतर सुद्धा आपण आजही गटर रस्ता करत बसलोय. आणि मी ज्यावेळेला यादी करत होतो त्यावेळेला त्यावेळेला सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील होते, तत्कालीन आमदार, त्यांच्या पीएने एक यादी टाकली आणि त्या यादीवरती कामं होती. क्रीडांगण तयार करणे चार कोटी रुपये, गार्डन तयार करणे एक कोटी रुपये, मुस्लिम समाजाला सभागृह एक कोटी रुपये, नाईक समाजाला सभागृह एक कोटी रुपये, नाभिक समाजाला सभागृह एक कोटी रुपये, प्रत्येक समाजाला सभागृह एक एक कोटी रुपये, पन्नास लाख रुपये, व्यायामशाळा उभा करणं पन्नास लाख रुपये, एक कोटी रुपये. हे सगळं करत असताना मला आश्चर्य वाटलं आणि मी तिथल्या सीओना फोन केला, तुम्ही हे जे उभा करताय कुठल्या जागेत उभा करताय? तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही हे ज्या जागेत उभा करतो त्या सगळ्या जागा नगरपालिकेनं हस्तांतर करून घेतले. मला वाटलं आपण असं काहीतरी करावं, आपल्याही गावाला क्रीडांगण असावं, आपल्याही गावाला बगीचा असावा, आपल्याही गावाला सगळ्या सुविधा असाव्या, सगळ्या समाजाला सभागृह असावं. मी आमच्या सीओना फोन केला, म्हणजे आपल्याकडे किती जागा आहे? तर आमच्या सीओने मला असं सांगितलं, गेल्या चाळीस वर्षामध्ये आपल्या नगरपालिकेनं एकही जागा ताब्यात घेतलेली नाही, फक्त दाखवायचं असं असं आहे आणि काढून घ्यायचं. मग असं दुर्दैवाने मला पण नाईलाज होतो. आणि आजही परत बापू आपण गटर रस्ते करत बसतो, पण सुदैवानं ह्या आत्ता नवीन निघालेल्या पंधरा कोटी रुपये मध्ये मी खाऊगल्लीसाठी पन्नास लाख रुपये आणले, ज्येष्ठांना विरंगुळा केंद्र असावं म्हणून पंच्याहत्तर लाख रुपये आणले. असं नवीन काहीतरी काम करण्याचा त्या ठिकाणी मी प्रयत्न करत होतो. हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाचं काम कुठलं होतं? तर माझ्या माता भगिनी सगळ्या उपस्थित आहेत म्हणून माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं काम कुठलं होतं तर ते पाण्याचं काम होतं. आज तुम्हाला जे पाणी येतं ते किती दिवसात नाही येतं?
चार पाच दिवस.
हा, तुम्हाला माहित नसेल, तुम्ही बरोबर नाही भरपूर तिकडं पाणी, तुम्हाला काय चार पाच दिवसात नाही पाणी येतं. मी म्हणतो एक दिवसात, दोन दिवसात पाणी येतं. बापू सगळा हिशोब केला तर तीनशे पासष्ट दिवसापैकी आपल्याला पाणी येतं शंभर किंवा एकशे वीस दिवस पाणी येतं. आता बापू माझ्यापेक्षा याच्यावरती चांगलं सांगू शकतात पाण्याच्या विषयावरती, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. म्हणजे शंभर दिवस आपण पाणी घेतो तीनशे पासष्ट दिवसापैकी, आणि पाणीपट्टी किती भरतो? साडेतीन हजार रुपये. हे शंभर दिवसाचे पाणीपट्टी, तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब केला तर ते दहा हजार रुपये होते लक्षात घ्या.
मग हा मी हिशोब केला आणि ह्या शहराला चांगल्या पद्धतीने पाणी दिलं पाहिजे म्हणून ह्याच्या आधीही पैसे दिले होते आम्ही, बत्तीस कोटी रुपये दोन हजार सोळा साली दिले होते. पण दुर्दैवानं ज्या डीपीआरप्रमाणे काम करणं अपेक्षित होतं त्या त्या डीपीआरनं कामच केलं नाही, सगळे पैसे वाया गेले. आत्ता मात्र सत्याऐंशी कोटी रुपये देत असताना नव्या पाच ते सहा टाक्या पुन्हा एकदा तुम्हाला डिस्ट्रीब्युशन लाईन मध्ये नको, तुम्हाला परत नवीन पाईप टाकून दिल्या. आणि पहिला फक्त घोगावचा सोर्स होता पाण्याचा, आता आपण तो वादळच्या बंधाऱ्यामधनं पण पाणी उचलतोय, दोन बंधाऱ्यांना आपण पाणी उचलतोय. याचा अर्थ असा की थोडं पाणी वाढवून घेतोय. आणि आमचा प्रयत्न असा आहे की तुम्हाला रोज पाणी मिळालं पाहिजे, चोवीस तास म्हणत नाही, रोज किमान तुम्हाला पाणी मिळालं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना या योजनेला लागणारी लाईट ही सौर ऊर्जेवरती जावी म्हणून अडीच कोटी रुपयाचा आपण त्या ठिकाणी तरतूद केली आणि या योजनेला लागणारी सगळी लाईट सौर ऊर्जेवरती नेण्याचा प्रयत्न करतोय. आमचा प्रयत्न असा आहे की तुम्हाला रोज पाणी द्यायचं, पाणीपट्टी मात्र हजार किंवा दीड हजार तुम्हाला बसली पाहिजे एवढा प्रयत्न करायचा. अगदी आता तुमच्या घरांचं सगळं सर्वेक्षण झालं, तुम्हाला घरपट्ट्या चुकीच्या पद्धतीने आल्या, वाढवून आल्या, माझ्या कानापर्यंत आल्यानंतर मी ताबडतोब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, त्यांना सगळं समजावून सांगितलं आणि त्याला स्थगिती करून टाकली. तर तुम्हाला त्यांना स्पष्ट सांगितलं की परत साहेब सर्वे करा, चुकीच्या पद्धतीने लोकांचे सर्वे झालेत आणि नाहक त्यांना दंड बसलाय, तो सुद्धा आपण निर्णय करून घेतला. तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न एवढाच आहे की ज्या ज्या जे जे करणं शक्य आहे ते करण्याची जबाबदारी घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतोय. मी यापूर्वी पंचायत समिती जिल्हा परिषदला काम केलेला कार्यकर्ता आहे. मला बापू आता तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. तुम्ही जिल्ह्यामध्ये कुठल्याही शाळेमध्ये जा, एक I S officer येतात जितेंद्र डुडे नावाचे, आणि जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद सगळ्या शाळा या मॉडेल स्कूलमध्ये नेतात. अत्यंत सुंदर शाळा सगळ्या आमच्या जिल्हा परिषदच्या उभा केल्या, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलं, तिथल्या शिक्षकांना ट्रेनिंग दिलं आणि त्या भागातल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं गोरगरिबांच्या मुलांना म्हणून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. पण दुर्दैवानं आज नगरपालिकेच्या शाळांची आता किती मुलं तुमची नगरपालिका शाळेत शिकतात मला माहित नाही, त्या शाळांची काय अवस्था आहे बापा. आम्ही शाळेला भेट द्यायला गेलो होतो, मी आणि नगरसेवक अमर शितोळे. दुर्दैवानं आपल्या शाळेतल्या नगरपालिकेच्या शाळेतल्या मुलांना बस इंचेस सुद्धा नाही, खाली बसत. आणि किती ऍडमिशन करायचे तर ठरलंय बापू, किती शिक्षक आहेत, त्या शिक्षकांचा नोकरी टिकली पाहिजे तेवढा पटच घ्यायचा, त्याच्यापेक्षा जास्त पट घ्यायचा नाही. का घ्यायचं नाही तर सुहास बाबूची शाळा बंद पडता कामा नये, खाजगी. मी कोणाचं नाव घेत नाही, माझंच नाव घेत, तेवढे ऍडमिशन करून घ्यायचे. काय काही शिक्षक तर असे आहेत की ती पाच हजारच कामाला असतात, शाळेत नसतीलच, काय शिकवायचं नाव नाही, काय नाही काय नाही. तशी दुसरी अवस्था आरोग्य विभागाची आहे. आम्ही स्मार्ट पीएचसी सुरू केली. तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, तुम्ही वेजेगावला जाऊन आमची पीएचसी बघून या, प्राथमिक आरोग्य केंद्र, तुम्ही खानापूरला जाऊन बघून या, तुम्ही लेंगऱ्याला बघून या, तुम्ही आळसंदला बघून या, तुम्ही पाऱ्याला बघून या. या सगळ्या ठिकाणी इतके सुंदर दवाखाने आपण उभे केले आणि तिथं चांगल्या पद्धतीने उपचार केले जातात. विटा हायस्कूलच्या समोर जिल्हा परिषदचा एक प्रायमरी हेल्थ सेंटर आहे, तिथे किमान महिन्याला तीस डिलिव्हरी मोफत होतात. इतकं चांगलं काम असताना तुमच्या चाळीस पन्नास वर्षाच्या सत्तेमध्ये तुम्हाला एकही हॉस्पिटल उभं करता आलं नाही. एकच हॉस्पिटलची एक खोली उभा केली आहे. तुम्ही कधी गेलाय का मला बघा, घरकुला एकदा जाऊन या. त्या घरकुलमध्ये असे एक खोली एक उभा केली, म्हणजे हे काय तर म्हणजे हॉस्पिटल आहे म्हणजे आमचं घरकुलचं. त्याला दरवाजा सुद्धा नव्हता, म्हणजे डॉक्टरांचा प्रश्न मिटलाय. अशी अवस्था असताना बापू एक शल्य मनामध्ये काम करत असताना राहतो. आजही अपघात झाला, आम्हाला फोन येतो, आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला फोन करतो, पेशंट पाठवतोय, त्यांना बघून घ्या. साप चावला, आम्ही फोन करतो, सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट करून घ्या. एखादी बन जळीत केस आली, आम्ही सांगतो सिव्हिलला पाठवतो, ऍडमिट करून घ्या. सगळ्यात वाईट कधी वाटतं ज्या वेळेला एखादी क्रिटिकल डिलिव्हरी येते, गरीब महिला एखादी जर डिलिव्हरी जाते, तिथे जर क्रिटिकल झालं तर तिला पाठवत असताना ज्यावेळेला आम्ही त्या अँब्युलन्समध्ये बसवून पुढे पाठवा म्हणून सांगतो, तो दीड तासाचा अवधी हा तिच्या जीवन मरणाशी खेळ असतो. ती तिथं जास्त टिकते नाही टिकते, तिचं बाळ टिकते नाही टिकते, इतका मनाला वेदना होत असतात. त्यामुळं विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्या पहिलं काम मी काय केलं असेल तर आपल्या विकासच्या समोर जी सरकारी दवाखाना आहे ती जागा नगरपालिकेच्या नावावरती होती, ती जागा ताबडतोब हस्तांतर केली आणि सिव्हिल सर्जनच्या नावावर करून टाकली. कारण काही लोकांना त्यांना खूप मोठं विजन आहे, ते लोक तिथे गाळी काढणार होते, मी ते हाणून पाडलं आणि तिथे हॉस्पिटल झालं पाहिजे या हेतून उपजिल्हा रुग्णालयाची मंजुरी तिथे घेण्याची प्रक्रिया सुरू केली. शंभर बेडचं हॉस्पिटल, वीस बेडचं ट्रामा केअर सेंटर, म्हणजे अपघात झाला काय झालं तर ताबडतोब उपचार मिळाले पाहिजे, आणि दहा बेडचं डायलिसिस सेंटर आपल्या शहरातल्या डायलिसिसच्या पेशंटचं डायलिसिस हे मोफत झालं पाहिजे या हेतून आपण त्या ठिकाणी हॉस्पिटल सत्याऐंशी कोटी रुपये हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी उभा करतोय. मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे. हे करण्याचा प्रयत्न गेले अडीच वर्ष आपण त्या शहरामध्ये करतोय. पण माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की आम्ही तुम्हाला केलेलं काम आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. एक संधी तुम्हाला आम्ही मागतो. चाळीस पन्नास वर्ष तुम्ही एका कुटुंबाला संधी देऊन बघितली, मला अजिबात टीका टिप्पणी मी कुणाला करणार नाही. मला काय म्हणजे बापू सहा महिने तुम्ही आता बघताय, सहा महिने अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला होता. तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे, एकदा संधी तुम्हाला मागतोय आम्ही. चाळीस वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, मला चाळीस वर्ष हिशोब काढायचा नाही. मला समजतंय, असे मी वीस वर्ष बघितले तुमच्या सत्तेची इथली उठ्यात. मग वीस वर्ष ज्या लोकांनी कारभार स्वीकारला, ज्या लोकांनी कारभार केला, आता त्यांना तुम्ही लपवून ठेवले, ते कुठंच नाही. पोस्टर सुद्धा बारका लावलाय त्यांचा, काय तर चुका झाली त्यांना तुम्ही बाहेर काढत नाही. त्यांनी खऱ्या अर्थाने ह्या वीस वर्षाच्या कामाचा हिशोब द्यायला पाहिजे होता. हिशोब मी मागण्यापेक्षा माझा मत आहे की तो हिशोब तुम्ही मागायला पाहिजे होता, पण हरकत नाही, तुमच्या वतीनं मी खामक्या मी हिशोब मागायला या ठिकाणी प्रयत्न करतोय. तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हाला माझा शब्द आहे, जे सत्तावीस उमेदवार आपण उभा केले ते अत्यंत चांगल्या पद्धतीने मी इथंच तुम्हाला सांगून देतो. तुमचं शिक्षण काय झालं? प्रभाग क्रमांक चार उमेदवार, शिक्षण बीटेक आहे, बीटेक बीएससी बीटेक त्यांनी केलं. श्रीकांत सावंत आपले प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार आहेत, ग्रॅज्युएट आहेत. रुपाली मंथन गडकरी बीसीए कंप्लीट केलं, सफरडे BSc complete केले.
B S C.
अपर्णा पाटील प्रभाग क्रमांक एक मध्ये उभा केले, प्रोफेसर आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये बिना बिना उभा केले, डॉक्टरेट आहेत. तुम्ही समजून घ्या, पॅनल उभा करत असताना नव्या जुन्यांचा हिशोब घातलाय. सिनियर म्हणून कृष्णात अण्णा गायकवाड, नंदुकाका पाटील, विनोद गुळवणी, संजय बेगारदे ही सिनियर मंडळी उभा केली. काही जुने नगरसेवक उभा केले आणि शिकलेले सगळे मंडळी आपण उभा केले. हे उभा करण्याचा प्रयत्न आमचा असा होता की नगरपालिकेमध्ये जात असताना मी ह्यांच्याकडून शब्द घेतला, निवडून जर आला तर त्या नगरपालिकेमध्ये चुकीचं काम करायचं नसलं तरच जायचं, अन्यथा जायचं नाही. पैसे कमावायला नगरपालिकेत मी तुम्हाला जाऊन देणार नाही, काम करून देणार नाही. तुम्हाला माझा शब्द आहे, ज्या दिवशी आमचा एखादा नगरसेवक चुकेल त्या दिवशी त्यांचा राजीनामा घेण्याची धमक मी माझ्यामध्ये सगळ्या सगळ्यांनी एकत्रितपणे बसून ठेवले. आम्ही ठरवलंय की चुकीचं काम अजिबात करायचं नाही. नगरपालिकेमध्ये जर सत्ता आली तर तुम्हाला सुहास बाबरचा पहिला शब्द आहे, इथून पुढे विटे शहरामध्ये कुणालाही घर बांधताना त्याला पैसे द्यावे लागणार नाहीत. हा माझा पहिला शब्द. दुसरा तुम्हाला माझा शब्द आहे, कुणालाही व्यवसाय करायचा असू द्या, रस्त्यावर करायचा असू द्या, कुठेही व्यवसाय करायचा असू द्या, त्या माणसाला नगरपालिकेचं रितसर परवानगी मिळेल आणि त्याला सुहास बाबरचं भाडे भरावं लागणार नाही. मी सुहास बाबर सांगतो, माझं कोणाला नाव घेत. नगरपालिका जी असेल ती तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसांची नगरपालिका असेल, त्यात चुकीचं काम करायचं नाही. त्या भागातल्या सगळ्या सामान्य माणसांना न्याय मिळाला पाहिजे. त्या भागातल्या, त्या शहरातल्या प्रत्येक माणसाला त्याच्या मूलभूत गोष्टी, वीज, पाणी, दिवाबत्ती, रस्ते, ड्रेनेज हे सगळं प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न. याच्याबरोबर हे शहर, कारण तुम्ही मी प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो, ह्या शहराला जोडणारे सगळे रस्ते मोठे केले. दोन राष्ट्रीय महामार्ग झाले, तिसरा राष्ट्रीय महामार्ग होतोय, विटा पारे मोठा करतोय, विटा भावानी मोठा करतोय, विटा लेंगरे मोठा करतोय, विटा वेजेगाव मोठा करून ठेवलाय. हे सांगण्याचा उद्देश एवढा आहे की राज्याच्या नकाशावरती एक चांगलं शहर आणण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय आणि हे चांगलं करण्याची भूमिका घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय. तुम्हाला माझी विनंती आहे की आम्हाला एकदा सहकार्य करा. तुम्ही जर संधी दिली आणि आम्ही जर चुकलो तर विधानसभेला मी तुमच्या दारात परत मतं मागायला येणार नाही. हा माझा शब्द आहे, खोटं बोलत नाही, रेकॉर्डिंग होते आणि हे मिटत नाही, ते परत कायम राहते. एक संधी द्या, आम्ही अजिबात तुम्हाला त्या ठिकाणी कमी पडणार नाही. कामाचं गोष्टच घेऊन, म्हणजे जे केलं ते सांगितलं आणि जे करणार ते घेऊन तुमच्या पुढे आलोय. कुणावरही टीका टिप्पणी मी अजून केलेली नाही, पण निश्चितपणे केलेलं काम तुम्ही गृहीत धरावं आणि एक संधी ह्या सगळ्या लोकांना तुम्ही द्यावी. येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे, धनुष्यबाण चिन्ह आहे. सगळ्यात सोपी गोष्ट आहे माझी. suhas babar म्हणलं की धनुष्यबाण सगळ्यांना माहिती. चिन्ह सोपं काय तर तुम्हाला माहित काय, तर शक्यतो चिन्ह मी बदलत नाही, शक्यतो बदलत नाही. ते काय होतं, बरोबर एक वर्षापूर्वी अत्यंत घाणेरडा पक्ष आहे असं सांगायचं आणि एक वर्षानंतर तो कसा चांगला आहे हे सांगायचं माझ्यासाठी फार अवघड आहे. मी काय आपलं धाडस असलं आपल्या अजिबात नाही, कारण मी एखाद्या माणसाला असं करू शकत नाही, विश्वासघात कोणाचा करू शकत नाही. अनिल आप्पांसारख्या एका ज्येष्ठ नेत्याची, त्यानं दहा वर्ष नगरपालिका हद्दीमध्ये काम केलं, पदरमोड करून काम केलं, त्या माणसावरती दुर्दैवाने काय अवस्था आली. पण अनिल आप्पाची कधी अडचण नव्हती. उभा राहणार होत्या त्या अनिल आप्पांच्या मंडळी होत्या, नेहा डोंबे ह्या लेडीज उभ्या होत्या. तुम्ही कदाचित पुरुषांचं मन कठोर असतं, त्याला काय विश्वासघात केला काय पराभूत झाला काय त्याला फरक पडत नाही, पण तुम्ही एखाद्या महिलेच्या भावनेशी खेळता त्यावेळेला त्या महिलेवरती काय अवस्था तिची झाली असेल, किती त्रास तिला झाला असेल, ही भूमिका तुम्ही खरं तर घ्यायला पाहिजे होती. तुम्ही एकदम चुकले. राजकारण आमचं तर सरळ मार्ग राजकारण, होय तर होय, नाही तर होय, होत असेल तर होय म्हणून सांगतो, होत नसेल तर नाही म्हणून सांगतो. पण आलेल्या प्रत्येक माणसाचं काम करणं, कसल्याही दगाफटका न करता करण्याची जबाबदारी घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतोय. असंच काम इथून पुढच्या काळामध्ये केलं जाईल. तुम्ही सर्वांनी, आणि आता फक्त सांगता होता कोणाला तरी फोन येतो, तिथं फिरू नको, इथे फिरू नको, काय मग ते तरी नाही कोणाची. वीस वर्ष अनिल भाऊ आमदार होते, एक वर्ष मी आमदार आहे. एक माणूस तुम्ही दाखवा की त्याला दम दिलाय, तुला बघून घेतो, तुझं बंद करतो, गाडा बंद, अजिबात नाही. ते एक पिक्चर डायलॉग आहे, माझं पिक्चर नाव दाखवून टाकलं, मगापासून आठवायचा प्रयत्न करतो. फैसला चुनाव से होना चाहिए, दबाव से नहीं.
आता ही हसन लय भेट होती. आता ह्या पोरांना द्यायचं आहे का? जेनझी म्हणजे नवीन आलेली पिढीनं सरकार उलटा पालट करून टाकले. नेपाळ सरकार घालवलं, बांगलादेश घालवलं, आणि काय काय घालवलं. तुम्ही कुठलं काय विटा नगरपालिका? माझं मत हेच आहे की हे सामान्य माणसांची नगरपालिका आहे, ही सामान्य माणसांची राहिली पाहिजे. या दृष्टीनं काम करण्याचा प्रयत्न आमचा असेल. तुम्ही सर्वांना फक्त विनंती एवढीच आहे की या नगरपालिकेच्या निवडणुकीला सगळं बाजूला ठेवा, एक संधी द्या. ही संधी तुमच्या भविष्यातल्या या समोर बसलेल्या मुलांसाठी संधी असेल. तुम्ही कदाचित आता आपलं वय झाले, पण ह्यांचं भविष्य चांगलं करत असतील तर त्यांना चांगल्या शहरामध्ये सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्यासाठी एक संधी तुम्ही आम्हाला द्यावी अशी विनंती या निमित्तानं करतो. परत बापू बोलणार आहे, पण मला पुढची सभा असल्यामुळे दहा चार सगळं संपवायचं आहे मला, त्यामुळे तुमच्या रजा घेऊन थांबतो. आता नळ पाणी पडून मला तेच सांगितलं, सोर्स वाढवला. त्यांची अशी इच्छा आहे कधी म्हणजे सहा महिन्यात पूर्ण होईल. सहा महिन्यामध्ये सगळं काम शहरात पूर्ण होईल आणि पाचीचा करून आणि भविष्यामध्ये काय करावं लागेल, किती पैसे लागू ते महाजन बापूंचं सारख्या याच्यावर बोलणं चालू आहे. बापूंची फार इच्छा आहे. नेवरेची नेवरेवर एक स्कीम होती उलट्या शहराला, अत्यंत चांगली स्कीम होती आणि त्याला बिळाच्या पायपा होत्या, बरोबर ना बापू? आणि आज जर ती ती पाईपलाईन असती तर आपल्याला शिवाजीनगर, संभाजीनगर, शाहूनगर हा एरिया सगळा त्या पाईपलाईन ढकलता आला असता. पण दुर्दैवानं त्या पायपा काढल्याने विकून टाकल्या, भंगारात घ्या. त्यामुळे आता त्याला मला काय फारसं बोलायचं नाही. असंही विचार आपण काय त्यात पडायचं नाही. आपण केलेलं काम सांगतोय. आता पलीकडे काय झाले, केलंय काय सांगायला काय नसल्यामुळे suhas babar कसा बाधा एवढंच सांगायचं. त्यामुळे मला असं वाटतं, मला जे लोकांनी स्वीकारलंय शहरातल्या लोकांनी, त्या शहरात ग्रामीण भागात तर स्वीकारलंय, पण मला जे शहरातल्या लोकांनी स्वीकारलंय ते आमदार म्हणून नाही, विधानसभेचा सदस्य म्हणून नाही, तर suhas babar हा तुमच्या प्रत्येक कुटुंबात एक सदस्य आहे या हेतून तुम्ही मला स्वीकारलंय. त्यामुळे त्याच्यावर माझा लोकांचा विश्वास बसणार नाही. पण तुम्हाला शब्द एक संधी द्या, या नगरपालिकेमध्ये अत्यंत चांगलं काम करण्याची जबाबदारी आम्ही घेऊन काम करू, एवढं आयोजन तुम्हाला देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढची सभा असल्यामुळे मी फक्त तुमची पळवणी येऊन जातोय.
सूर्यवंशी मॅडम तुम्ही जरा जाऊन बोला. म्हणजे कसं प्रत्येकाला बोलायचं असतं पण समोर यायचं नसतं. म्हणजे लक्षात आलं का? मी जवळजवळ म्हणजे आमचं घर घेऊन अठरा वर्ष माहित असत मंडई वस्तीवरती, पण पाण्याची समस्या, लाईटची समस्या, नंतर रस्त्याची, गटराची.
रोड,
आता भैया म्हटले की प्रत्येक उमेदवार येतोय आणि म्हणतोय की काय काम आहे तर रस्ता, गटर.
गटर रस्ता
आता अजून सुद्धा आमच्या इथं रस्ता आणि गटर अक्षरशः आळ्या पडल्या त्या गटरात, आळ्या पडल्या, आजारी माणसं पडली आमची.
नाही.
आम्ही नसते, मी शाळेत असते, नंदू काकांच्या शाळेत आहे मी. दिवसभर नसलो तरी लहान मुलं, नंतर मोठी म्हातारी माणसं आजारी पडली तर काय होणार आहे?
पाण्याचं वीस मिनिटं पाणी सोडतात, माणसं सांगायला घाबरतात का तर उद्या तो निवडून आला तर आपलं काय होणार
मी आहे की
म्हणजे आता मला उठवून घालवलं तिथून म्हणून द्या, म्हणजे मी काय मी घाबरते असं नाही.
नाही नाही मी तुम्हाला तेच सांगतोय, हेच सांगत होतो की चाळीस वर्षानंतर सभेचं रूपांतर संवादात सुरू झाले आपल्याला. चाळीस वर्षात मी तुम्हाला हे सांगतोय, चाळीस वर्षाच्या सत्तेनंतर आपल्या मुख्य समस्या काय आहे? पाणी, गटर आणि रस्ते. मग चाळीस वर्ष काय केलं तर
संपलीच नाही समस्या म्हटल्यानंतर बरोबर आहे ना, मग तीच सांगणार.
हा समस्या तुम्हाला हा तुम्हाला आचारसंहिता संपली, तुमचे पहिले रस्ता, गटर आणि पाणी तिन्ही विषय मी संपून देतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.